श्रीराम समर्थ श्रीराम. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समर्थकृत लेखन आणि वाङ्मय याचा आढावा घेऊ आणि मग प्रत्यक्ष दासबोधाची संरचना कशी आहे त्याकडे वळू. ग्रंथराज श्रीमद दासबोध हे त्यांचं मुख्यत्वानी लेखन, पण त्याही व्यतिरिक्त अनेक वाङ्मय त्यांच्या हातून लिहिले गेले. एकवीस समासी, सगुण ध्यान, पूर्वारंभ, सप्तसमासी, आत्माराम, निर्गुण ध्यान, पंचसमासी, जुनाट पुरुष, षड्रिपू, मानपंचक, पंचमान, अष्टाक्षरी, चौदाशते ओव्या, स्फुटकाव्य, दख्खनी पद, हिंदी स्फुटकाव्य, अनेक पत्र, आरत्या, स्तोत्ररचना, मनाचे श्लोक, स्फुट श्लोक, अभंग, भूपाळ्या, दासगीता, लोकपरंपरेची रचना ज म्हणजे उदाहरणार्थ गोंधळ, चेंडू, टिपरी, वासुदेव, वाघ्या, पांगुळ, पिंगळा, कानफाट्या, लपंडाव, खेळिया, बहुरूपी, दिवटा इत्यादी. समर्थांची चरित्रसुद्धा समर्थांवर लिहिलेली अनेकांनी लिहिलेली आहे, पण विस लेखन विस्तार भयास्तव किंवा व्हिडिओ मोठा होईल म्हणून थोडक्यात सांगते. समर्थांची अनेक जणांनी चरित्र लिहिली आहेत. आत्माराम बुवा, महिपतीकृत चरित्र आहेत. हनुमंत स्वामीकृत बखर चरित्राच्या दृष्टीने अत्यंत रसाळ आहे. अभ्यासाच्या दृष्टीने आळतेकर यांचं चरित्र, आळतेकर कृत समर्थ चरित्र प्रामुख्याने वाचलं जातं. समर्थ म्हणजे एकाच ओवीमध्ये सांगायचं झाल्यास वेश धरावा बावळा, अंतरी असाव्या नाना कळा. बाह्य स्वरूप त्यांचं साधं जरी असलं तरी अंतरंग सद्गुणांनी पूर्णयुक्त होतं. आता संक्षिप्त ओळख दासबोध ग्रंथाची पाहू. प्रस्तुतचं युग कसं आहे? अत्यंत तर्कप्रधान बुद्धीचं आहे, रॅशनलिस्टिक. प्रत्येक गोष्टींचा उलगडा कार्यकारण संबंध पाहून बुद्धीला पटवून द्यावा लागतो किंवा पटावा लागतो. त्या अनुषंगाने काही बारकाव्यांसहित अभ्यास करणं संयुक्तिक राहील. भक्ताचे नि साभिमाने कृपा केली दाशरथीने, समर्थ कृपेची वचने तो हा दासबोध. इथे भक्तांच्या कल्याणार्थ दाशरथी रामानी समर्थ रामदासांवर कृपा केली. समर्थांनी रामाला समर्थ म्हटलंय. राम हेच त्यांचे सद्गुरू आहेत आणि ही प्रत्यक्ष गुरुकृपेची म्हणजेच समर्थांच्या समर्थाची म्हणजे श्रीरामांची वचनं आहेत.
तोच हा दासबोध आहे. दासबोधाची महती कळायला खरं तर एवढी अधिकृतता, ऑथेंटिसिटी अगदी पुरेशी आहे. दासबोध हा ग्रंथ समर्थांची वाङ्मयीन मूर्ती आहे. श्री समर्थ परंपरेत दासबोधाचा उल्लेख ग्रंथराज नावाने करण्याचा संकेत आहे. हा ग्रंथ गुरु शिष्य संवाद रूपात मांडण्यात आला असून तो समर्थांनी सांगितला आणि कल्याण स्वामींनी लिहून घेतला. दासबोधाचे एकंदर वीस दशक आहेत. प्रत्येक दशकात दहा समास आहेत, म्हणजे एकूण दोनशे समास आहेत. दोनशे समासांच्या एकूण सात हजार सातशे एक्कावन्न ओव्या आहेत. दासबोध एक ते सात दशकापर्यंतच होता, पण पूर्वीच लिहिलेला ज्ञानदशक त्यात जोडून आठ दशकी दासबोध झाला. समर्थांच्या भ्रमंतीच्या काळामध्ये निरनिराळ्या ठिकाणी आणि निरनिराळ्या प्रसंगीचं स्फुट लिखाण दशकांमध्ये वर्गीकरण करून दहा समासांचे बारा दशक पहिल्या आठ दशकात जोडले आणि वीस दशकांचा.